महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ महामंडळ मुंबईच्या राज्य उपाध्यक्षपदी श्री आर. व्ही. पाटील यांची व श्री उदय दौलतराव तोरवणे यांची मुख्याध्यापक महामंडळाच्या नाशिक विभाग सचिवपदी बिनविरोध निवड झाली. सोलापूर येथे राज्य मुख्याध्यापक महामंडळाची वार्षिक सर्वसाधारण कौन्सिल सभा आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी सदरील निवड करण्यात आली आहे. प्रसंगी महामंडळाचे अध्यक्ष श्री जे. के. पाटील, कोकण विभागाचे शिक्षक आमदार श्री ज्ञानेश्वर म्हात्रे, माजी अध्यक्ष सुभाषराव माने, अरुण थोरात, DS Patil, Adinath Thorat, सचिव शांताराम पोखरकर, महेंद्र गणपुले, विजय पाटील, हरिश्चंद्र गायकवाड यांच्यासह राज्यातील अध्यक्ष व सचिव उपस्थित होते. नूतन राज्य कार्यकारिणीचे अभिनंदन धुळे जिल्हा मुख्याध्यापक संघाचे मार्गदर्शक श्री बी. के. नांद्रे, S. B. Suryavanshi, Vijay S. Borse, D. K. Pawar, Satish A. Deore, Kailas Vasantrao Baviskar, Dilip Atmaram Chaudhari, P. R. Salunkhe, Jagdish S. Shinde, Dnyaneshwar S. Wagh, Prakash B. Sonawane, R. J. Patil, Kiran Jadhav, S. S. Bhalkar, Hemlata D. Patil, Shrimati Sangeeta S. Pawar, P. V. Patil, K. J. Patil, R. P. Patil, Kishor Patil, D. C. Mahale, B. H. Mali, S. K. Vasaikar, Latif Deshmukh, S. A. Kadam, Sanjeev H. Patil, R. J. Patil, Kantilal Jadhav, Sanjay N. Borse, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनींनी केले.